सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि माझा नमस्कार मी पण तुमच्या नव्हतो आलो आणि मी माझं ऐकायला नव्हतं आला आपण सगळी गोष्टी बघायला आलो म्हणून आधी बोलणार नाही पण गोष्टी चालू आधी मला कोण बोललं की मैदानात उभं राहायला पाहिजे कोणीतरी ह्यांच्यापैकी मला फेकून दिलं असं ना मी थेट मुंबईला पोहोचलो असतो नाही पण बापू तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय तुम्हाला खरंच खूप खूप अभिनंदन उत्तम कार्यक्रम घेतलाय काही पहिल्या जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला वाटतं की गोष्टी चालू असतानाच संभवल्या त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुम्ही काय आपल्या पक्षाकडे राजसाहेबांनी जे उमेदवार जाहीर केले त्याच्या पहिल्या पाचातले तुम्ही आहात त्याच्यामुळे साहेबांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला पण माहिती आहे पण ते अपेक्षा आपण एकत्र पूर्ण करू हे मी तुम्हाला शब्द देतो <प्राथ> कारण इकडे आल्यावर मला मला पहिल्यांदा व्यासपीठावर असतो ना हात मिळवला तर मी विचार केला की यांचा हात एवढा हलका असतो मी जास्त ताकदवर आहे की काय पण मला आज कळलं की हे ताकद फक्त कुस्तीत वापरतात आणि स्वतःच्या हक्कासाठी वापरतात त्याच्यामुळे मी ह्याच्या पुढे यांना डाऊट नाही करणार किंवा ह्यांच्यावर शंका नाही घेणार कारण ह्यांची ताकद मला आज कळली ह्यांचा हात जेवढा हलका असतो तेवढाच भारी असतो हे मला आज पण मला आज तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की इकड इकडचे अनेक विषय शेतकऱ्यांचे असतील किंवा पहिलांचे असेल ते आपण मिळवून सोडवू त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वाटचाली खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन